लोकसभा निवडणुकीचा 5वा टप्पा फक्त 8 दिवसांवर असतानाच भाजपने नाशकात गेम चेंजर खेळी खेळली आहे. भाजपच्या या खेळीने धुळे लोकसभा मतदारसंघाचा पेपर सोपा जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, जयकुमार रावल आणि डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत नाशिक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे यांनी थेट भाजपात प्रवेश केला आहे. तुषार शेवाळेंच्या टायमिंगची राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावलल्यामुळे तुषार शेवाळे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. याच चर्चांना भाजपात प्रवेश करून शेवाळेंनी पूर्णविराम दिलाय.
त्याची नाराजी असताना तुम्ही राजीनामा दिला आणि तात्काळ त्यांनी तो मंजूरही केला. धुळ्यातल्या मात्र जिल्हाध्यक्षांचा राजीनामा मंजूर झालेला नव्हता, तर त्या कारणास्तव तर तुमचा हा जो प्रवेश आहे भाजपाचा तो असा काही कारण आहे की?
नाही नाही, कसं झालं, त्यांनी मला दिलं होतं ना प्रदेश कार्यकारिणीवरती सरचिटणीस म्हणून मला आता पद दिलं त्यांनी. आता 4-5 दिवसापूर्वीच मला सरचिटणीस केलं प्रदेश कार्यकारिणीवरती, परंतु ते पद मला खूप असं विशेष काय ठीक आहे त्या ठिकाणी असेल, पण मला भाजपमध्ये काम करायचं होतं, माझी इच्छा होती मनापासून, खूप दिवसापासून इच्छा होती, ती मला पूर्ण करायची होती आदरणीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून, म्हणून मी आज आहे.
यापूर्वी बावनकुळे साहेबांनी
माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते आहेत, मालेगाव तालुका असेल, बागलाण तालुका असतील आणि इतरही परिसरामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पण सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांचे या ठिकाणी परिणाम या गोष्टीचा होणार आहे. आणि माझा मित्रपरिवार मोठा आहे, नातेपुते मोठा आहे, हे संपूर्णपणे आधी शक्ती पूर्णपणे आपण आज भारतीय जनता पक्षाच्या मागे उभे करणार आहोत. आणि आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष भामरेसाठी आम्ही सर्वजण अतिशय प्राणपणाने प्रयत्न करून त्यांना निवडून आणू असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह तुषार शेवाळेंनी भाजपात प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकीत त्याचा थेट फायदा धुळे लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार सुभाष भामरेंना दिसून येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही यावेळी तुषार शेवाळे यांचा योग्य तो मानसन्मान करणार असल्याची ग्वाही दिली.
आणि त्यांनी काँग्रेसमध्ये ही उमेदवारी मिळावी, एक इमानदार सच्चा कार्यकर्ता म्हणून ज्यांनी काँग्रेसचं अनेक वर्ष काम केलं, एक सच्चा इमानदार कार्यकर्ता, त्यांनी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये सक्रिय काम केलं आणि आज मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि संकल्पाला साथ देण्याकरता माननीय तुषार शेवाळेजी जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सोबतच माननीय रवींद्र ठाकरेजी, राजेंद्र ठाकरेजी यांचाही टाळ्या वाजवा. राजेंद्र ठाकरेजी हे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचाही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झाला. हा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीला मजबूती देणार आहे आणि निवडणुकीच्या काळात निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये काँग्रेसमध्ये मोठा खिंडार पडलेला आहे आणि मोठे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे. मी तुषार शेवाळेजी, माननीय राजेंद्र ठाकरेजी आणि संपूर्ण टीमचं मनापासून हृदयापासून भारतीय जनता पार्टीकडनं पक्षप्रवेशाचं अभिनंदन करतो आहे. आणि मी त्यांना आश्वस्त करतो तुषार शेवाळेजी, राजेंद्रजी, की भारतीय जनता पार्टी पूर्ण सन्मान, काँग्रेस पक्षामध्ये जेवढा सन्मान होता त्यापेक्षा अधिक सन्मान भारतीय जनता पार्टी तुषार शेवाळेजी आणि आपल्या संपूर्ण टीमला दिल्याशिवाय राहणार नाही. तुषार शेवाळेजी आपल्याला या ठिकाणी बोलतील. जय श्रीराम.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.